नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आज गोदावरी स्वच्छता अभियान गंगाखेडतर्फे महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. या जयंती उत्सवाच्या कार्यक्रमाचे उद्घाटन मातोश्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री गोविंदरावजी यादव सर होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ वर्षाताई यादव होत्या. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे एम एस सी बीचे इंजिनियर अभियंता माननीय श्री जंगापल्ले सर होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी अतिशय मोलाचे असे मार्गदर्शन केले व सर्व गोदावरी स्वच्छता अभियान ग्रुपमधील सर्व स्वच्छता दूतांचे
आपण सगळेजण मिळून चांगल्या कामाला काही हरकत नाही. मग कुणी असो, आपले सहकारी असो की बाहेरचे असो की कुणी असो, जेव्हा जेव्हा कुठं तुम्हाला असं वाटेल की नाही बाबा आपण इथं आता ह्या गोष्टी करणं भाग आहे, तिथं मग मीडिया असेल, प्रेशर असेल, राजकीय प्रेशर असेल, काय जर तुम्हाला वाटेल ते सहकार्य करून आपण इथलं चांगलं करण्यासाठी माझी घ्यावं लागले तर ते आपण घेऊ.
शाल व श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले, अभिनंदन करण्यात आले. पाहूयात मान्यवरांचे विचार. आपण जर चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा.
आपण घेतलेली आहे, तुम्ही घेत असणार, आपण उद्याही घेऊ आपण एकदा, कारण हे काही इथं आपण आपल्याला कोणाला आपलं घर बांधायचं नाही.
आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.
हे गंगामैया हे आपलं सगळ्यांचं घर आहे, हे सगळ्या शहराचं आहे आणि सगळ्या मराठवाड्यातून राज्यातून इथं लोक येत असतात. काल तुळजापूरून मला एक फोन होता, आमचे मित्र तुळजापूरचे लोक उद्या परवा इथे येणार आहेत, परवा घाटनांदूरचे आले होते आणि मला जनरली फोन येतो की गंगा आम्ही यायला लागलो. तर बाहेरून खूप चांगले लोक येतात, वेगवेगळ्या भागातून लोक येतात. तर त्यांना आपलं ही इथं आलं म्हणजे आपल्या शहराचं प्रेझेंटेशन प्रतिनिधित्व आहे. इथं आल्यानंतर काय त्यांनी बघितलं तर इथं आल्यानंतर त्यांना वाटलं पाहिजे की नाही गंगाखेडची जनता माणसं चांगले आहेत, ते स्वच्छतेचे बोगते आहेत, स्वच्छता आहे आणि हे नगरपालिकेचं काम आहे पण आपण करतोय. परंतु हे सगळ्यांचं तुमचं आमचंच कुठले तर गंगाखेड जेव्हा म्हणतील तेव्हा कळलं पाहिजे की गंगाखेडची गंगा आहे, दक्षिण गोदावरी आपण म्हणतो आणि त्या गोदावरीचं पावित्र्य जपण्याचं काम आपण सगळेजण मिळून करत आहात. आपण भविष्यात करत राहू. ज्या कामी माझ्याकडून तन मन धन माझ्या जे अपेक्षेप्रमाणे आहे, जे मला शक्य आहे तेवढं, म्हणजे फक्त तन आणि मन न लावता धनाला सुद्धा तुम्ही आता सांगितले गोदावरी अभियान श्रीमंत नाही पण गरीबही नाही, तुम्ही बिलकुल गरीब तर समजायचंच नाही स्वतःला. तुम्हाला हा नाही ना, धन पण लावू ना सगळं, तन मन धन तिन्ही पण लावू, काय अडचण नाही.
धन लावलं तर मन लागतंय. धन लावावं लागते म्हणजे मन लागते.
गोदावरी स्वच्छता अभियान इथं खूप चांगलं काम करत आहेत सगळे मिळून, सगळ्या ताई भैया सगळेच सगळेजण चांगलं काम करत आहेत. मला खूप आवडायले आणि मी पण इथं येईन, दर रविवारी येईन.
स्वागत स्वागत.
नाही नाही चा ही एवढी चांगली सेवा आता कुठे भेटायला एवढी आपली एवढं आपल्या आपल्या नशीबच म्हणावं लागेल इथं की इथं एवढी चांगली गंगामया आहे, आपण काहीतरी त्याचा फायदा घेतला पाहिजे ना.
आडवा आडवा.
मग आपण स्वच्छता केलीच पाहिजे इथं. एवढं सगळं आता लोक इथं आणू आणू टाकते तर सगळं घाण.
मग आपण सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी ठरवायचं की इथं घाण नाही करायची, एक कचऱ्याचा ड- असं बॉक्स करायचा, तिथं कचरा टाकायचं, नगरपालिकेला सांगायचं आणि त्यांना कचरा न्यायला लावायचा. आपण सगळ्यांनी मिळून असं ठरवूया आणि सगळ्यांना सांगूत पण इथं कचरा असा टाकायचा नाही, कारण हे एवढी स्वच्छता, मग किती गंगा स्वच्छ आहे आणि त्याला आपण इथं कचरा आणून टाकतात, हे बरोबर नाही ना असं. त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी मिळून इथला कचरा काढायचा. सगळ्यांनी गंगाखेडच्या हे लोकांनी, बाहेरचे देखील आले तरी चालते, सगळ्यांनी आले तरी चालते. मग आपण सगळ्यांनी मिळून एवढं इथला कचरा स्वच्छ करायचा आणि गंगाला स्वच्छ करायचं, इथं काहीतरी पर्यटन स्थळ करायचं, जेणेकरून लोकांनी इथं यावं, लहान लेकरांनी यावं. आपल्या गावामध्ये असं तेवढं हे नाही ना पर्यटन स्थळ, मग लोक लेकरांना पण आनंद वाटेल ना, इथं जहाज बोट काहीतरी असं आपण इथं सोय करावी चांगली, मला असं वाटतंय.
गंगाखेडच्या लोकांना तुम्ही काय संदेश देणार?
एवढंच की इथं स्वच्छता करा तुम्ही, घाण अजिबात करू नका. इथं उलट चांगली सोय करा तुम्ही. इथं काहीतरी असं कुणी बोटची सोय करा, कुणी असं अं, सगळं असं लेकरांसाठी खेळण्यासाठी इथं सोय, म्हणजे इथं आणून खेळणी ठेवा इथं, असं स्वच्छता हे करा.
धन्यवाद.
माझं नाव योगेश विठ्ठलराव जंगापल्ले. मी अतिरिक्त कार्यकारी कार्य अभियंता स्थापत्य एम एस सी बीमध्ये बीडला पोस्टिंग आहे माझी. इथं आमच्या वडिलांचं अंत्यविधी ह्या विधीसाठी आलो. वडील सरकारी कामगार अधिकारी, म्हणजे आयुष्यभर वडिलांना आम्ही सरकार म्हणजे कामगारांना न्याय देण्यासाठी जे धडपडलेलं बघितलं आहे. आयुष्यभर त्यांनी म्हणजे का कामगारांना कधी कमी केलं जातं, कधी त्यांना सेवेमध्ये परमनंट करण्यासाठी आयुष्यभर लढा दिला. आणि आम्ही योगायोगाने आलो आणि हे तुमचं काम बघितलं, एकदम मन भारावून गेलं आणि तुमचे मॅडमचे विचार ऐकले आणि इतका म्हणजे असं वाटलं की बाबा चला ह्या विचाराचे लोक आहेत, ही चळवळ चालू आहे आणि असं वाटतं की तुमच्या चळवळीला शुभेच्छा द्यावं.
आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व अशाच ताज्या घडामोडी पहा.
धावलं नाही, चलो आणि आलो.
आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.